गणेशोत्सव मोठ्या आनंदात व भक्तिमय वातावरणात पार पडावा याकरता वारंवार पोलीस प्रशासनाकडून मंडळाचे अध्यक्ष, Dolby association, light structure association, special effect association, मंडप असोसिएशन, जनरेटर असोसिएशन यांच्याशी बैठकी घेण्यात आल्या होत्या. तरी देखील आगमन मिरवणुकीवेळी अनेक मंडळांनी या बैठकीतील नियमांचे उल्लंघन केल्याचे दिसून आले आहे. याच पार्श्वभूमीवर आज पुन्हा एकदा पोलीस प्रशासनाकडून या सर्वांबरोबर अलंकार हॉल या ठिकाणी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये पोलीस प्रशासनाकडून पुन्हा एकदा डॉल्बी, लाईट व स्ट्रक्चर, स्पेशल इफेक्ट, मंडप, जनरेटर या मालकांना सूचना देण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर कोणत्याही नियमांचे उल्लंघन केल्यास कठोरात कठोर कारवाई करण्याचे आदेश देखील यावेळी देण्यात आले आहेत. यावेळी बोलताना ॲडिशनल SP यांनी देखील जर या नियमांचे उल्लंघन केल्यास कारवाईस सामोरे जावे लागेल, त्यामुळे पोलिसांनी दिलेल्या नियमांचे पालन करा असे आवाहन केले आहे.
आमची 27 तारीख kolhapur सिटीमध्ये आगमन मिरवणूक सोहळा झाला होता. त्यावेळी आम्ही आगमन सोहळ्याची अगोदर मीटिंगमध्ये जे जे नियम दिलेले आहे तो नियमाची उल्लंघन झाला होता. त्यांची आम्ही काळजी घेऊन आता पुन्हा तो नियमाचे उल्लंघन आमची 6 तारखेला विसर्जनाची दिवस नाही घडला पाहिजे म्हणून आम्ही परत इथे पुन्हा एक बैठक घेतलेली आहे. सगळ्यांना समजून सांगितलं आहे, DJ ओनर्सला आणि लाईटिंग सिस्टम ओनर्सला आणि अध्यक्ष सदस्य गणेश मंडळांची. तरी आमची पोलिसांची आणि प्रशासनाची अपेक्षा असं आहे की जे जे सूचना आणि नियम आणि कायदा आहे त्यांची उल्लंघन ना करावे आणि जे परमिती, जे मर्यादा जे तुम्हाला सांगितलं आहे तो मर्यादा पालन करून आपला गणेश उत्सव सादर करावे. Thank you.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.